मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, या दोन्ही समाजातील नागरिकांना एकमेकांच्या समोर उभं करण्याचा घाट नेमका कोणी घातलेला आहे? मग याला काउंटर आंदोलन म्हणून काय करायचं, तर याला काउंटर आंदोलन म्हणून ओबीसी समाजाचं एक आंदोलन उभं करायचं, मनोज जरांगे पाटील यांच्या शेजारीच यांच्या आजूबाजूच्या परिसरात ते उभारल्याचं आणि त्या नेत्यांनी टार्गेट कुणाला करायचं, तर त्यांनी टार्गेट करायचं एकनाथराव शिंदे यांना. दुसरा असा आरोप की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे वीस वीस कोटी रुपये घेतात विधानसभेचं तिकीट वाटप करण्यासाठी आणि दोन नंबरचे धंदे असेल किंवा टेंडरवाले असेल त्यांना पाठीशी घालण्याचं काम, संरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे करत असल्याचा घणाघाती आरोप हा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. याला प्रमुख कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंतरवली सराटीमध्ये सुरू असलेलं मराठा आरक्षणासाठीचं उपोषण. दुसरं कारण म्हणजे वडीगोद्री परिसरामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं सुरू असलेले आंदोलन. तिसरं म्हणजे पंढरपूर येथे धनगर समाजाला एस टीमधून समाविष्ट करण्यावा, एस टी एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावा यासाठी गेल्या दहा बारा दिवसापासून सुरू असलेलं आमरण उपोषण. मित्रांनो, या तीन आंदोलनामुळे महाराष्ट्रातील वातावरण चांगलंच तापलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचं हे सहावं उपोषण आहे आणि त्यांच्या या सहाव्या उपोषणाचा पाचवा दिवस आज आहे. काल चौथ्या दिवशी संध्याकाळी मनो वडीगोद्री परिसरामध्ये दोन समाज एकमेकांसमोर आल्याचं आपल्याला कळतं आणि एकमेकांच्या समोर घोषणाबाजी झाल्याचे आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, थोड्या वेळानं हा तणाव निवळला. मला या निमित्ताने प्रश्न असा उपस्थित करायचा आहे की मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, या दोन्ही समाजातील नागरिकांना एकमेकांच्या समोर उभं करण्याचा घाट नेमका कोणी घातलेला आहे? यामागे कुणाचा हात आहे? यामागे नेमकं षडयंत्र कुणाचं आहे? मित्रांनो, तुमचं मत खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. आता आपण मेन मुद्द्याकडे येऊया. काल संध्याकाळीची झालेली जी घटना असेल, या घटनेमुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो अशा प्रकारचं आपल्याला लक्षात येत आहे. या आंदोलनाचं, या तिन्ही आंदोलनाचं जर निरीक्षण जर केलं आपण, सूक्ष्म असं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करताना आपल्याला दिसत आलेले आहेत. मुख्य मनोज जरांगे पाटील यांचा जो रोष आहे मराठ्यांना आरक्षण न मिळण्याचा किंवा मराठ्यांच्या आरक्षणाची जी वाताहत झालेली आहे त्या वाताहत मागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच आहे अशा प्रकारची दिशा आपल्याला मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून आपल्याला दिसत आहे. त्यांचा जो बाण आहे तो फक्त देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आपल्याला दिसत आलेला आहे.
मग आता मनोज मुख्यमंत्री असेल, एकनाथराव शिंदे असेल, हे कुठेतरी सेफ राहतात, ते कुठेतरी मराठा समाजाचे आहे आणि मग त्यांना टार्गेट केलं जात नाही. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण समाजातून येतात म्हणून त्यांना सॉफ्ट टार्गेट म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं. अशा प्रकारचा मतप्रवाह, अशा प्रकारची चर्चा देवेंद्र फडणवीस यांच्या गोटातून होताना आपल्याला दिसत आहे. मग याला काउंटर आंदोलन म्हणून काय करायचं, तर याला काउंटर आंदोलन म्हणून ओबीसी समाजाचं एक आंदोलन उभं करायचं. मनोज जरांगे पाटील यांच्या शेजारीच, यांच्या आजूबाजूच्या परिसरात ते उभारल्याचं आणि त्या नेत्यांनी टार्गेट कुणाला करायचं, तर त्यांनी टार्गेट करायचं एकनाथराव शिंदे यांना, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करायचं. आणि आज आपण बघत आलेलो आहोत, म जे प्राध्यापक लक्ष्मण हाके आहेत त्यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना खूप मोठ्या प्रमाणात टार्गेट करायला आता सुरुवात केलेली आहे. दोन घटक पक्ष जे आहे, एका युतीचे जे पक्ष आहे त्यातील घटक पक्ष एका नेत्यावरती आरोप होत असताना आता दुसरा घटक जो आहे आंदोलनकर्त्याचा, तो आता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना टार्गेट करायला सुरुवात केलेली आहे. काय म्हटलं लक्ष्मण हाके? लक्ष्मण हाके असे म्हणतात की मुख्यमंत्री यांनी एक टोळी निर्माण केलेली आहे आणि ही टोळीने निवडणूक कशी जिंकायची या प्रकारचं शास्त्र त्यांनी अवगत केलेलं आहे, अशा प्रकारचा आरोप त्यांनी केलेला आहे. दुसरा असा आरोप की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे वीस वीस कोटी रुपये घेतात विधानसभेचं तिकीट वाटप करण्यासाठी आणि दोन नंबरचे धंदे असेल किंवा टेंडरवाले असेल त्यांना पाठीशी घालण्याचं काम, संरक्षण देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे करत असल्याचा घणाघाती आरोप हा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलेला आहे. मुख्यमंत्र्यांची प्रतिमा कुठेतरी डागाळण्याचा प्रयत्न प्राध्यापक लक्ष्मण हाके करत असल्याचा आरोप शंभूराज देसाई यांनी केलेला आहे. शंभूराज देसाई यांनी कडक सूचना केलेल्या आहे की मुख्यमंत्र्यांना बोलताना शब्द सांभाळून वापरावे. तर दुसरीकडे लक्ष्मण हाके हे म्हणतात की मुख्यमंत्र्यांना ओबीसी तरी म्हणता येता म्हणता येतंय का, किंवा मुख्यमंत्री म्हणण्याची आम्हाला लाज वाटते, अशा प्रकारचा आरोप त्यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यावरती केलेला आहे. एकीकडे मराठा आंदोलक जे आहे मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्र्यांना टार्गेट न करता ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करता करत आहेत आणि आणि लक्ष्मण हाके हे आता मुख्यमंत्र्यांकडे त्यांचे बाण सोडणं त्यांनी सुरू केलेलं आहे. यामुळे आपल्याला हे जे आरक्षणाचं आंदोलन आहे, मग मनोज जरांगे पाटील यांचं असेल, हे कुठेतरी भरकटण्याचा प्रयत्न करायचा किंवा ते ते टार्गेट करत असताना उपमुख्यमंत्र्यांना ते मुख्य उपमुख्यमंत्र्यांनाच का करत आहेत, तुम्ही जर उपमुख्यमंत्र्यांना टार्गेट करत असाल तर आम्ही मुख्यमंत्र्यांना टार्गेट करू, अशा प्रकारचं वक्त अशा प्रकारचे जे परिस्थिती आहे आपल्याला लक्षात येत आहे. मित्रांनो, आज सकाळी सुद्धा वडीगोद्री येथे असलेले मराठा बांधव आहे हे जर मनोज जरांगे पाटील यांच्या आंतरवाली सराटीकडे जात असताना तिथे काही बॅरिकेड लावल्याचा प्रयत्न झालेला आहे, बॅरिकेड लावलेले आहे. आंदोलनाकडे जाणारे जे मराठा समाज आहे यांना कुठेतरी रोखण्यात आलेलं आहे आणि ही बातमी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे गेल्यानंतर मनोज जरांगे पाटील खूपच आक्रमक झाल्याचं आपल्याला लक्षात येते. पाटील फार चिड चिडले होते. त्यांनी सांगितलं की गेल्या पंधरा मिनिटांमध्ये, येत्या पंधरा मिनिटांमध्ये जर तुम्ही बॅरिकेड जर काढले नाही तर आम्ही हे खपवून घेणार नाही. त्या संदर्भामध्ये एक पोलीस कर्मचाऱ्यांनी सुद्धा शिवीगाळ करल्याचं पाटील यांना सांगण्यात आलं. पाटील यांनी वरिष्ठांना तंबी दिली की त्या पोलीस कर्मचाऱ्यांना तिथून हटवा, त्याला समज द्या. अशा प्रकारचं पोलीस कर्मचारी जर वर्तन करत असेल तर ते योग्य नाही. पोलिसांचं आम्ही नेहमीच समर्थन करत आलेलो आहे, सन्मान करण्यात करत आलेलो आहे, पण तर परंतु वर्दी घालून जर समाजाविषयी तेढ निर्माण करण्याचं वक्तव्य, शिवीगाळ करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याला आम्ही पाठीशी घालणार नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. हा हे प्रकरण काय होतं तर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाणारा जो वडीगोद्रीतील रस्ता आहे तिथे बॅरिकेड लावण्याचं प्रकरण होतं आणि ते पाटील एवढे चिडले होते की मुख्यमंत्र्यांना फोन लावल्याचे त्यांनी त्यांच्या आजूबाजूच्या असलेल्या समाज बांधवाला सांगितलं होतं आणि आतापर्यंत तो तणाव निवळला असणार आहे हा व्हिडिओ तयार करत असताना. परंतु ही जी परिस्थिती आहे या परिस्थितीचं आपण सूक्ष्म असं निरीक्षण करत आलेलो आहोत आणि आता यापुढेही आपण करत असणार आहोत. परंतु तुम्ही आंदोलन कुठल्या दिशेने जात आहे, या आंदोलनामध्ये मागे कोणीतरी आहे का, मग ते लक्ष्मण हाकेंचं आंदोलन असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असेल, हे कोणाच्या तरी प्रेरणा घेऊन ते आंदोलन करत आहे का, हाही प्रश्न उपस्थित होतो. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मराठा समाजालाच का टार्गेट करत आहे? कारण धनगर समाजाचा धनगर समाजाला मराठा समाजाचा कुठेही विरोध नाही किंवा धनगर समाजाच्या आरक्षणाला मराठा समाजाकडनं कुठेही धक्का लागत नाही. साडेतीन टक्के त्यांचं ब्रॅकेटमधलं आरक्षण आहे आणि त्या ब्रॅकेटमधल्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नसताना प्राध्यापक लक्ष्मण हाके हे सुपारी घेतल्यागत मराठा समाजाला टार्गेट करत आहे, मराठा समाजाला बोलत आहे किंवा आरक्षणावरती टीका करत आहे. मराठा समाजाला जे सरकार देऊ घालत असलेले देत देत असलेले जे आरक्षण आहे, देण्याच्या प्रयत्नात असलेले जे आरक्षण आहे त्यामध्ये खोडा करण्याचं काम कुठेतरी लक्ष्मण हाके करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. त्यांना जर उपोषण करायचं असेल, आरक्षण करा उपोषण करायचं असेल, आंदोलन करायचं असेल तर त्यांनी पंढरपुरामध्ये जावे. तिथे त्यांचे समाज बांधव गेल्या दहा बारा पा दिवसापासून उपाशी उपोषण करत आहे, त्यांची तब्येत खालावलेली आहे, तिथे कुठेतरी त्यांना समर्थन द्यावे. त्यांना जर एस टीमधून जर त्यांचा समावेश एस टी प्रवर्गामध्ये करायचा असेल तर मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे. परंतु तुम्ही तुमचं आंदोलनाला विसरून किंवा तुमच्या आंदोलनाला पाठी पाठ पाठ दाखवून तुम्ही मराठा समाजाला विरोध करत आहात, हे कुठेतरी चांगलं नाही आहे. मराठा समाजाचा आणि तुमचा धनगर समाजाचा गेल्या अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून चांगले संबंध आहे, गुणागोविंदाने एकत्र नांदतो आणि चांगले संबंध असताना तुम्ही विनाकारण त्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नका, असं सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचं म्हणण्याचा अर्थ होता. कारण दोन्ही समाज एकासमोर या एका एकामेकांसमोर आणण्याचा कुठलाही प्रसंग नाही आहे आणि कुठलंही कारण नाही आहे. विनाकारण तुम्ही नेते मंडळी या समाजामध्ये तेढ निर्माण करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि जर कधी तुम्ही वारंवार आम्हाला अंगावर घेत असाल, आम्ही जर तुम्हाला सम सामंजस्यची भूमिका घेत असेल, तुम्हाला अनेकदा समर्थनच करत असेल, तर आम्हालाही कडक पवित्रा घेता येईल, आम्हालाही आम्हीही लिचीपिचे नाहीत, असा कडक शब्दात इशारा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. मित्रांनो, हे सुरू असलेलं मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असेल उपोषणाचं, किंवा प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं असेल, किंवा पंढरपूरमध्ये सुरू असलेलं धनगर समाजाचं आरक्षण असेल, या सर्व आरक्षणावरती आपलं बारीक निरीक्षण असणार आहे आणि या वेळोवेळी या सर्वांचं आपण विश्लेषण करत असणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपल्या काही सूचना असेल, प्रतिक्रिया असेल, अभिप्राय असेल तर खालील कमेंट्स बॉक्समध्ये पोस्ट करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.